मोबाईल गॅलरी घेऊन आले ऑफरचा धमाका कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी मीनाक्षी चित्र मंदिर समोर कराड रोड पलूस प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे मिरज पूर्व भागात रात्री ड्रोनच्या घिरट्या चोरीच्या संशयामुळे नागरिकांची रस्त्यावर गस्त मिरज पूर्व भागातील सुमारे आठ ते दहा गावांवर मंगळवारी रात्री ड्रोन घिरट्या घालू लागल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले चोरीच्या संशयामुळे सर्व गावांमध्ये शेकडो तरुण व ग्रामस्थ रस्त्यावर रात्रभर गस्त घालत होते मिरज पूर्व भागातील टाकळी बोलवाड बेडग आरग मल्लेवाडी एरंडोली लक्ष्मीवाडी शिंदेवाडी या भागात सुमारे डझनभर ड्रोन रात्री नऊच्या सुमारास घिरट्या घालू लागल्याने ग्रामस्थांमध्ये घबराट निर्माण झाली महिलांमध्ये गोंधळ उडाला ड्रोन गावावर घिरट्या घालत असल्याचे पाहण्यासाठी शेकडो ग्रामस्थ रस्त्यावर आले सर्वत्र गोंधळ उडाल्याने विविध तर्कवितर्काने गावामध्ये चोरीच्या उद्देशाने ड्रोन गावावर घिरट्या घालत असल्याची अफवा वाऱ्यासारखी पसरली गेली शेकडो तरुण रस्त्यावर उतरून चोरीच्या उपाययोजनेसाठी तयारी सुरू केली सर्व व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज फिरू लागले त्यामुळे थोड्याच अवधीमध्ये गावावर ड्रोन फिरत असल्याची बातमी सर्वत्र पसरली महिला व ग्रामस्थांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले होते याबाबत मिरज ग्रामीण पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांनी मिरज पूर्व भागातल्या ड्रोन घिरट्या घालत असलेल्या गावांना भेटी देऊन घाबरण्याचे कोणतेही कारण नसल्याचे ध्वनिक्षेपकावरून सांगितलं काही ग्रामस्थांनी पोलिसांना फोन लावल्यानंतर पोलिसांनी महामार्गाचा ड्रोनद्वारे सर्व्हे सुरू असल्याचे सांगितले त्यानंतरही या सर्व गावातील शेकडो ग्रामस्थ रात्रभर गस्त घालत जागीच राहिले होते विनंती आहे जे काही ड्रोन तुम्हाला दिसाल ते सेंट्रल एजन्सीचे सर्वे करालेत त्याच्याविषयी काही भीती बाळगायची गरज नाही आपण कोणताही गैरसमज करू नका आपल्याला काय शंका वाटलेस तर सर, सरळ तुम्ही एकशे डाईल करा एकशे डाईल वन वन टू ला कॉल करू शकताय सर्वांनी घरी जावे कोणत्याही प्रकारचे शंका बाळगू नये भीती बाळगू नये आम्ही रोडवर पेट्रोलिंग करत आहोत निश्चित राहा